ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सेवा मंडळात देताना बाबासाहेब गावडे नाव लावणार असं नमूद केलेलं आहे, करार करून दिलेलं आहे आणि रातोरात काढला ते तिथं मनोहर सपाटे मंगल कार्यालय करून टाकलं.
संस्था वाचवणेच आहे. आमचा संघर्ष जे आहे ते संस्था वाचवणंच आहे. फक्त संस्था वाचवताना ना जे जिथं आमची ताकद कमी पडते, जे माणसं मजुरीस पडते त्यांना टार्गेट करून त्यांना साईडमध्ये काढण्याचं काम सपाटेच आहे. सपा
हा या संस्थेवर प्रशासक आणण्याचा प्रयत्न आम्ही जवळजवळ दोनशे दहा ते अकरा पासून चालतो आणि तशी पत्र धर्मादाय त्या त्यांनी जे आत्ता आरोप केले त्यांनी अर्ज दिला म्हणून ते प्रशासक नेमले असं नाही आहे. दोन हजार दहा ते अकरा सालापासून जवळजवळ संस्थेमधले जे दुरावलेले लोक होते त्यांनी ते प्रयत्न केलेला आहे.
त्यांनी काल बदनामी केली की सगळे गुंड आहेत त्यांनी. अरे गुंड होते पण तुमचे घरं राहिले तिथं. आता सांगतो तुम्हाला, यांना यांचे घरं सुद्धा राहिले होते. आम्ही जर नसलो असतो ना, यांचे घरं ह्या भागात राहिले नसते. यांना कुठं
प्रशासकाच्या माध्यमातून ह्या गोष्टी पुढे आणून जे ज्या ह्याच्यामध्ये दोषी आहेत, मग त्यात सपाटे दोषी आहेत, ज्ञानू सपाटे दोषी आहेत, जे शिक्षक आहेत, त्याच्यात कमीत कमी पन्नास सभासद दोषी आहेत.
यात अनेक विस्तृत प्रमाणात आम्ही वाचू शकत नाही असे आरोप आहेत, पण अशा व्यक्तीला मराठा समाजाच्या संस्थेवर अध्यक्ष म्हणून ठेवायचा का, हा मूळ प्रश्न आहे.
त्याच्यात तुम्ही मगाशी बोलताना पण सांगितलं की त्यांनी स्वतःचेच नातेवाईक तिथं आणले, बहुमत त्याचं आहे. मग आता जरी प्रशासक नेमला आणि त्याच्यानंतर दोन वर्षात लोकल बॉडी आली तिथं, तरी ती त्यांचीच येणार ना, बहुमत त्यांचंच आहे ना. आता काय बदल काय करू शकत नाही ना प्रशासक त्यांच्या मूळ गोषवाऱ्यामध्ये, म्हणजे तुमचा हेतू त्यातनं सफल होणार आहे का?
नाही, काही आता नव्याने आम्ही सभासद जो मराठा समाजाचे इच्छुक असेल तो जास्तीत जास्त आम्ही शहरात लवकर.
हा नाही, हे प्रशासकाला करता येत नाही ना,
साहेब मी सांगू.
बॉडी नाही.
आता तुम्हाला वीस पंचवीस वर्षापासून माहिती आहे की समाजात कसा वागतो, काय वागतो. त्याची आम्हाला एक व्हिडिओ मिळाला मिळाला व्हिडिओ मिळाल्यानंतर सर्वांनी असं ठरवलं आहे की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांची ही शाळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, तर मराठा सेवा मंडळ असं नाव आहे, तर ही शाळा बदनाम होईल म्हणून आम्ही सर्वांनी मिटिंग घेतली. असं ठरवलं की ह्याच्यावर प्रशासक आला पाहिजे. याचा अन्याय अत्याचार तुम्ही आज शाळेत जर त्या गेला तर त्या शिक्षकावर जर बघितलं, जशी शिक्षकाला त्या शिवपार्वतीवर जी वागणूक मिळते तशा पद्धतीची इथं वागणूक मिळते. जर असं जर होत असेल तर ही शाळा आपल्या समाजाचे लोक आम्हाला आवडतात. आता आम्ही समाजात सर्वजण काम करतो, आम्हाला विचारतात लोक किंवा तुम्ही एवढं समाजातला माणूस तिथं एवढा अन्याय अत्याचार करायला आहे तर त्याला कसं का बसता, याला कुठं तर पायबंद घालासाठी आम्ही सर्वांनी, तुम्ही आता म्हणता ना फक्त कोटेचा आम्ही विचारू, आम्ही सर्व आमदारांना, विजय देशमुखांना, देशमुख दोन्ही देशमुखांना विचारलं, यांना विचारलं, सगळ्याला म्हणलं की ते जे कोण मदत करेल आम्ही त्यांच्यासोबत राहू.
आम्हाला त्यांनी मदत केली, आम्हाला काय आमच्या पाठीमागे कोण उभे तर आम्ही त्याला मदत करू. आणि ह्यासाठीच आम्ही आजची बैठक घेतली. त्यांनी काल बदनामी केली की सगळे गुंड आहेत त्यांनी, अरे गुंड होते पण तुमचे घरं राहिले तिथं. आता सांगतो तुम्हाला, यांना यांची घरं सुद्धा राहिले होते. आम्ही जर नसलो असतो ना, यांचे घरं ह्या भागात राहिले नसते, यांना कुठं तिकडे जावं लागतं. यांनी कुठला व्यवसाय सुद्धा करू शकत नसते. आमच्यामुळे आमचा भाग सुरक्षित आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आमचा भाग म्हणजे काय आहे, सुरक्षित जर जे राहिले लोक, अजून सुद्धा मी मागं बाबासाहेब तानवडेचे भाऊ त्यांचे मागच म्हणले, मग आम्ही बसलो होतो, राजन जाधव नाना काळे असल्यामुळे आमचे व्यवसाय चालते, हे त्यांना माहीत पाहिजे. तुझे सुद्धा धंदे कुठे आहेत आमच्यामुळे माहीत. तुझं जे लॉज उभारलंय ते आमच्यामुळे उभारलंय. अगोदर मी तुम्हाला एक थोडंसं उदाहरण सांगतो. आम्ही ज्यावेळेस बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर ते लॉजची जागा घेतली होती इथली, ते आता लॉज आहे ना शिवपार्क, ती लॉजची जागा घेतली, ती खालचं ते काचचं दुकान होते, खाली होईना त्याला. मला पिसे महाराजला घेऊन गेलं तिथं, ही जागा मी पिसे महाराजला विकली म्हणून सांगितलं. म्हणजे म्हणजे आम्ही ती जागा खाली करतोय, आमच्या नावावर त्यांनी ती जागा रिकामी करून स्वतःच्या नावावर करून असला नीच नालायक माणूस आहे. तुम्ही बँकेतलं सुद्धा प्रकरण बघा, त्याचे दहा दहा लाख मॉर्गेज आहे, जर दहा लाख जर कर्ज घ्यायचं असेल तर कोटी रुपये मॉर्गेज किती अशा माध्यमातून ते शेत जमिनी सुद्धा गोळा केल्या. आणि ते माझं एक पत्रकारांना आव्हान आहे, पोलीस आयुक्तांनी आवाहन केलं पाहिजे की ह्या माणसाच्या विरोध ज्याच्या ज्याच्या तक्रारी असतील त्या तक्रारी आमच्याकडे द्यावी, ही एक विनंती आम्ही पोलीस कमिशनरला करणार आहोत.
मी एक कादंबरी वाचून दाखवतो तुम्हाला.
मला काय म्हणायचं आहे,
फौजा थांबा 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 जरा.
आम्हाला सगळा इतिहास माहिती आहे.
फौजदार चावडीचं एफ आर I एक,
सपाटेंचेच आभार मानायला पाहिजे, तुम्ही एक झाले एक समाज.
फौजदार फौजदार चावडीची एफ आर I आहे बघ, फौजदार चावडीची एफ आर I.
हे फार महत्वाचं.
छाया, तू मला फार आवडतेस आणि असे तू जवानी विधवा झाली आहे, त्यामुळे तू माझ्याशी शरीर संबंध ठेव, मी तुझ्याबरोबर लग्न करतो आणि जर तू माझ्याशी संबंध ठेवण्यास नकार दिला तर ही गोष्ट कोणाला सांगितली तर मी तुला नोकरीतून काढून टाकेन, खलास करेन, अशी धमकी देऊन माझ्यावर सर्वात प्रथम पंधरा ऑगस्ट देश स्वतंत्र झाला तेव्हा त्र्याण्णव रोजी महापौर पदाची भीती दाखवून जीवे मारण्याची भीती दाखवून माझ्यावर इच्छेविरुद्ध बळजबरीने अत्याचार केले, तसेच अनैसर्गिक संभोग केला.
नाव उल्लेख करू नका, नाव.
ही एफ आय आर फौजदार चावडीची आहे, ही एका शिक्षिकेची, ही शिक्षिका मराठा समाजाची आहे. म्हणजे या माणसाची प्रवृत्ती किती हीन प्रवृत्तीची आहे ह्याचं एक उदाहरण. दुसरं एकच मिनिट, दुसरं उदाहरण, मी चिंतामणी मनोहर सपाटे म्हणजे मनोहर सपाटे यांचे चिरंजीव त्यांनी त्यांनी एक कंप्लीट फौजदार चौकड्याला दिलेले आहे. असाध्य रोगाने ग्रस्त एका विधवा नातेवाईक महिलेवर मनोहर गणपत सपाटे हे जबरदस्तीने अत्याचार करत असल्याची माहिती त्या महिलेने मला सांगितल्यावर त्याचा जाब मनोहर सपाटे यांना मी विचारला. तसेच एका गेसोबत शरीर ठेवून संपर्क ठेवताना मनोहर सपाटे यांना पकडले असं त्यांची चिरंजीव म्हणत आहेत. यात अनेक विस्तृत प्रमाणात आम्ही वाचू शकत नाही असे आरोप आहेत, पण अशा व्यक्तीला मराठा समाजाच्या संस्थेवर अध्यक्ष म्हणून ठेवायचा का हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे समाजाची बदनामी होते. त्यामुळे शासनाने प्रशासक नेमावा, तिथले भ्रष्टाचाराचे सगळे प्रकरण काढावे आणि नव्याने सभासद नवीन इलेक्शन करून नवीन अध्यक्ष नेमावा ही मागणी आहे. आणि एवढ्या खालच्या पातळीवर गेलेले तिसरं प्रकरण म्हणजे ते व्हिडिओचं, तुम्ही ते जे जे व्हिडिओचं म्हणतो हे तिसरं प्रकरण.
बरोबर.
त्यानंतर समाजातनं आम्हाला अनेक लोकांना फोन आले, आम्ही इथं बसलेले सन्माननीय नानासाहेब काळे यांच्या विरुद्ध मी गेल्या वेळेला प्रचार केलेला आहे, त्यावेळेला मनोहर सपाटे त्यांच्या पॅनलमध्ये होते. पण हे समाज जेव्हा आम्हाला जाब विचारायला की तुम्ही समाज नेतृत्व करताना काय करतात, एवढा खालच्या प्रवृत्तीचा, एवढा लैंगिक पिसाट माणूस अशा पद्धतीने काम करताना व्हिडिओ दिसतोय, त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र आलो, त्या दिवशी मागणी केली आणि ही मागणी सत्ताधारी पार्टीच्या सगळ्या आमदारांना केलेली आहे. भाऊनी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सुद्धा ही अगोदर मागणी केली.
एवढ्या वर्षापासून
आणि या बाईचा मृत्यू केवळ त्या कारणामुळे गेल्या सहा महिन्यापूर्वी झालेला आहे.
हो बोला.
ओके, बरोबर.
देताना बाबासाहेब गावडे नाव लावणार असं नमूद केलेलं आहे, करार करून दिलेला आहे आणि रातोरात ते तिथं मनोहर सपाटे मंगल कार्यालय करून टाकलं.
पवार काय म्हणाला तुम्ही?
आमचा हेतू संस्था वाचवणेच आहे. आमचा संघर्ष जे आहे ते संस्था वाचवणंच आहे. फक्त संस्था वाचवताना ना जे जिथं आमची ताकद कमी पडते, जे माणसं मजुरीस पडते त्यांना टार्गेट करून त्यांना साईडमध्ये काढण्याचं काम सपाटेचं आहे. सपाटे हा डावपेचामध्ये अत्यंत म्हणजे पुढचा माणूस आहे की कोणी येऊ नये. आज देवेंद्र कोटे सोबत आहेत, उद्या आमच्यासोबत विजयकुमार देशमुख येतील, सुभाष देशमुख येतील, ती माणसं येऊ नये म्हणून बदनाम करण्यासाठी किंवा हे ह्यांना साथ देऊ नये म्हणून त्याचा हे आहे. आमचा हेतू फक्त संस्था वाचवणे. टोट्यांना म्हणजे टोटेची बाजू सेफ करणं नाही आमचा हेतू. आमचा हेतू संस्था वाचवणे होता आहे आणि ह्याच्या पुढे पण असेल.
आता बघू.
प्रशासकाला कायद्याने करता येतं का?
साहेब, जे सपाटेच्या माध्यमातून संस्थेमध्ये जे बोरस भ्रष्टाचार जे होतोय, बोरस शिक्षक भरती टीएटी मध्ये यांच्या संस्थेचे पाच शिक्षक आहेत, जे बोरस गोष्टी आहेत, म्हटलं पोषण धान्य असेल किंवा बोरस शिक्षक भरती असेल किंवा जे शासनाचं जे अनुदान जे खाते बोरस स्टुडंट दाखवून अडीचशे स्टुडंट सध्या सुद्धा बोरस आहेत, मी त्याचे नावं सुद्धा देऊ शकतो. तर प्रशासनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी पुढे आणून जे ज्या ह्याच्यामध्ये दोषी आहेत, मग त्यात सपाटे दोषी आहेत, ज्ञानू सपाटे दोषी आहेत, जे शिक्षक आहेत त्याच्यात कमीत कमी पन्नास सभासद दोषी आहेत. ते पन्नास सभासद त्यांचेच आहेत. ते जेव्हा जातील ह्याच्यातनं त्यांचं सभासद तो जाईल संस्थेच्या नियम सहा एक प्रमाणे, त्या टायमात जेव्हा एक ऐंशी नव्वद जणांची सभासद असतील त्या सभासदामध्ये जे सभ्य माणूस आहे ते निवडून येईल. आमचा हेतू सध्या त्याचा जे भ्रष्ट जे काम आहे आणि संस्था जी बदनाम होते, समाज जे बदनाम होते ह्या माध्यमातून मेन हेतू ते आहे.
बर.
आणि मी लेखनिक म्हणून काम केलं. त्यानंतर त्या ठिकाणी शिक्षक म्हणून, सुपरवायझर म्हणून, असिस्टंट मुख्याध्यापक आणि शेवटी प्राचार्य म्हणून दोन हजार पाचला रिटायर झालो. म्हणजे मी या संस्थेशी सगळ्यांच्यापेक्षा अतिशय निगडीत आहे, कारण तिथले आर्थिक व्यवहार, हिशोब किंवा संस्थेची मांडणी, संस्थेची रचना, संस्थेचा विकास हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहे. हे सपाटे यांनी जे काही ते काल पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र कोटेंजीवर, आमदार देवेंद्र कोटेंजीवर आरोप केले, ते आरोप अतिशय बिनबुडाचे आणि पूर्वग्रह दूषित आहेत. कारण हा या संस्थेवर प्रशासक आणण्याचा प्रयत्न आम्ही जवळजवळ दोनशे दहा ते अकरा पासून चालतो आणि तशी पत्र धर्मादाय आयुक्त मुंबई हे आमच्याकडे आहे. तेव्हा ही पत्र आपल्याला पाहायला मिळतील. तेव्हा तेव्हा त्या त्यांनी जे आता आरोप केले त्यांनी अर्ज दिला म्हणून ते प्रशासक नेमले असं नाही आहे. दोन हजार दहा ते अकरा सालापासून जवळजवळ संस्थेमधले जे दुरावलेले लोक होते त्यांनी ते प्रयत्न केलेले आहेत. आता संस्था म्हणल्यानंतर समाजाची संस्था अतिशय जाणकार माणसांनी, म्हणजे पूर्वीच्या जाणकार माणसांनी समाजातल्या विद्यार्थ्यांचं हित व्हावं, शिक्षण व्हावं या उद्देशाने काढलेली संस्था होती. म्हणजे ती सर्वांमुख असावी अशी होती. परंतु सपाटे जेव्हा संस्था पूर्वीच्या काळामध्ये एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत अतिशय उत्तम चाललेली होती. शाळेमध्ये म्हणजे सोलापूर शहरामध्ये नावाजलेल्या शाळेमध्ये आमच्या शाळेचे एक नाव होतं. ॲडमिशन घ्यायची असेल तर वशिला लावावा लागायचा, इतक्यापर्यंत आमच्या शाळेचा दर्जा वाढलेला होता. पण एकोणीसशे ब्याण्णव नंतर सपाटे महापौर झाले आणि त्यांनी त्या महापौराच्या गाडीचा म्हणा किंवा महापौर पदाचा उपयोग करून संस्थेमध्ये ती नजर संस्थेवर पडली आणि संस्थेचं अध्यक्षपद मिळवलं. ठीक आहे, त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव ते अधिकृत सभासद होते, अध्यक्ष होते हे आम्हाला मान्य आहे. पण अठ्ठ्याण्णव नंतर जवळजवळ पाच इलेक्शन झाले. अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार, चार ते नऊ, नऊ ते चौदा आणि चौदा ते एकोणीस आणि एकोणीसच्या पुढचं आता इलेक्शन त्यांनी डिक्लेअर करायची तयारी चालू केलेली आहे. परंतु या इलेक्शनमध्ये माझ्यासारखे जे जुने सभासद आहेत त्यांना मताचा अधिकार दिला नाही, साधं सर्क्युलर सुद्धा पाठवलं नाही किंवा अजेंडा पाठवला नाही. तर आता या ठिकाणी बसलेल्यामध्ये तीन सभासद आहेत. सुनील मगर आहेत का? प्राध्यापक सुनील मगर, हा, ते त्यांचं सभासद, तेही सभासद होते, त्यांचंही सभासद नाकारले. आता माझं होतं, ताटेंचं होतं, दिलीप भाऊंचं होतं, सुनील रसाळ्यांचं होतं, या सगळ्यांचे सभासद कॅन्सल केले आणि त्यांना पाहिजे ते सभासद तेवढे घेतले आणि इलेक्शन केले. फक्त त्यांना पाहिजे तेवढे नातेवाईक, लॉजचे नोकर किंवा अति समाजातले यांना सभासद करायचं आणि त्याच्यामध्ये मतदान घ्यायचं, स्वतःच हाली वाजवून खुर्चीवर येऊन बसायचं, असं या अध्यक्ष. हा एकही चेंज रिपोर्ट आत्तापर्यंत मान्य झालेला नाही किंवा मंजूर झालेला नाही.
याला शासनाची मान्यता मिळालेली नाही.
Okay sir.
आणि दोन हजार अठ्ठ्याण्णव ते चारमध्ये, एक मिनिट, दोन हजार अठ्ठ्याण्णव ते चारचा चेंज रिपोर्ट अतिशय गैरप्रकारे त्यांनी निवडणूक जिंकली होती. ते लातूरच्या कमिशनरनं पॉइंट आउट केलं, निकाल दिला आणि तो चेंज रिपोर्ट फेटाळलेला. याचा अर्थ म्हणजे त्यांना अधिकार कुठलाही कुठला राहिलेला नाहीये. ते अनैतिक मार्गानं काही बेकायदेशीर आणि धुर्लशाहीनं गुंडपळीनं ते स्वतःला कारभार करत आहेत.
आता आता सर्वप्रथम नेमकी तुमच्या सगळ्यांची.
संस्थेमध्ये.